ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वाल्हा, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो आहोत आणि आपल्याकडं हे पाहुणे म्हणायला हरकत नाही. सर खूप दुरून आलेले आहेत, साधारणपणे 70-80 किलोमीटरवरून आलेत. सर, प्रथम आपल्या शेतकरी मित्रांना आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी धनाजी महादेव शिंदे, मुक्काम पोस्ट निंभोरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
सर, आपण ह्या पेरू विषयात बऱ्यापैकी शेतकरी मित्रांना अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेलं आहे आणि आज आपल्याला मी 7-8 ठिकाणी बागा दाखवल्या. तर सर, तुम्हाला काय वाटलं आमच्या बागा बघून? आणि आपल्याला कोणीतरी शेतकरी मित्रांनी सांगितलं होतं की तुम्हाला पेरू लावायचं आहे तर आमची भेट घ्या, तर तुम्ही म्हणजे त्यांच्या रेफरन्सने आलात. आल्याबद्दल सर आपला आभार. आणि आपल्या शेतकरी मित्रांना कळू द्या की आपण ज्या बागा पाहिल्या, शेतकऱ्यांचा जे अनुभव आहेत ते कसं वाटलं.
5-6 ठिकाणी बागा बघितल्या, ती खूप छान होत्या. एक नंबर बाग सगळ्याच एकापेक्षा एक जास्त होत्या. आणि आम्ही नवीनच असल्यामुळे आम्हाला त्यातला काय फारसा अनुभव नाही, पण आम्ही सरांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर बागा बघितल्या. आज दिवसभर फिरलो, पण एकापेक्षा एक जास्त बागा छान असल्यामुळे आम्हाला सगळ्याच आवडल्या. ते त्यांनी दाखवलेल्या त्या फळं बी चांगली, झाडाचं टेजिंग व्यवस्थित, सगळंच व्यवस्थित वाटलं.
सर, बऱ्याचशा शेतकरी मित्रांना गायडन्स करणारे असं सांगत असतात की काळी जमीन पेरूला चालत नाही. आता आपण एकदम आपण जे कॉटन सॉईल म्हणतो, एकदम कापसाची काळी जमीन, तशा पद्धतीच्या जमिनीमध्ये हा प्लॉट आपल्याला उभा दिसतोय. आणि सर, आपण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा, या प्लॉटमध्ये म्हणजे एकही झाड व्हेरिएशन नाही, कुठं खालीवरी नाही. आणि सर, ही बाग 2022 मध्ये लावलेली आहे. साधारणपणे ऑक्टोबर महिन्याच्या आसपास याची लागवड झालेली आहे नवरात्रीमध्ये. तर यावर्षी गेल्या वर्षीही त्यांना तुम्हालाच शेतकरी मित्रांबरोबर आपण संवाद साधला आणि त्यांनी आपल्याला काय माहिती दिली, पीक कसं झालं किंवा त्यांना किती उत्पन्न आलं हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हे प्लॉट असताना प्युअर काळी मातीतला आहे, पण ह्याला कशाची बी अडचण येऊ दिली नाही. ते नवीनच असल्यामुळे त्यांचं उत्पन्न चांगलं मिळालं. दोन वेळेस त्यांचे हा हार्वेस्टिंग झालेले आहे. आता तिसऱ्या वेळेस त्यांचा फॉर्म बसवणार आहेत हे. ते आम्ही बघायला आलो तर खूप छान बाग आहे. 2 वर्षाच्या मानाने हे बाग एकदम अतिशय चांगली झालेली आहे. त्यांची प्रगती बी चांगली उंचावलेली आहे. पैशा पाण्याने हे सगळ्याच बाबतीत एक नंबर झालेले आहे. आता आम्ही बी नवीन असल्यामुळे आता आम्ही बी ह्यांच्याकडून आता रोपे नेणार आहे सरांकडून आणि लावणार आहोत. त्यासाठीच बघण्यासाठी आलेलो आहे आम्ही.
तर आपल्या शेतकरी मित्रांना तुम्हाला फोम ह्या बागेला किती लावले, गेल्या वर्षी किती लावले होते आणि या वर्षी किती लावले ते पण सांगितलं आणि गेल्या वर्षीचंही उत्पादन सांगितलं त्यांनी. गेल्या वर्षी आपल्याला या बागेमध्ये 1,60,000 फोम लागलेले होते, तर त्यांना 12 लाख रुपये हातामध्ये आले ते पहिल्या वर्षी. आणि हे त्यांचं दुसरं वर्ष आहे. एकदम या वर्षी कडक उन्हाळा असल्यामुळं छाटणी तशी फेब्रुवारी महिन्यात घेतलेली आहे आणि अतिशय टेम्परेचर जास्त असल्यामुळं आणि आमच्या भागामध्ये गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळं पाण्याची खूप कमतरता होती आणि टेम्परेचर हे खूपच जास्त होतं. तरी पण हे 2600 रोपांची बाग आहे, तर याच्यामध्ये आपल्याला फक्त 1 लाख फळं मिळाली होती. तर त्याचं साधारणपणे आपणच ऐकलं 70 ते 80 रुपयाच्या रेटमध्ये संपूर्ण माल विकलेला आहे. जवळपास त्यांना 20 ते 22 टन माल हातामध्ये आलेला होता. तर सर्वसाधारणपणे 17 लाखाचं उत्पादन यांना मिळालेलं आहे आणि त्यातून उत्पादन खर्च 1 लाख फोमचा सरासरी आपणाला 2.5 ते 3 लाखापर्यंत गेलेला आहे. तर त्यांना निश्चित स्वरूपात 14 लाखाचं हातामध्ये उत्पादन मिळालेलं आहे. आणि गेल्या वर्षीचाही 1,60,000 फोमचा एवढाच खर्च 3-3.5 लाख रुपये खर्च झालेला होता त्यांना. आणि त्याच्याही त्यांना थोडासा कमी रेटमध्ये माल होता या तुलनेत, तर त्याचाही चांगल्यापैकी 8-9 लाख रुपये हातामध्ये आलेले होते. असं त्यांना दोन्ही बहारात मिळून 17 आणि 12 असं 29 लाखाचं उत्पन्न 2 वर्षात आणि 2 ते 2.5 एकर क्षेत्रामध्ये मिळालेलं आहे.
2 वर्षात.
आपण या शेतकऱ्यांना, आमचे तसे हे पाहुणेच आहेत, यांना डिस्टन्सिंग असं ठेवू नका म्हणून सांगितलं होतं. आपल्याला 9 बाय 4 अंतर योग्य आहे. तर त्यांचं जे पहिलं तरकारीचं डिस्टन्सिंग होतं ते 8 फुटावरचं त्यांनी काढलेलं होतं, त्यामुळं त्यांनी त्याच्यामध्ये बदल केला नाही आणि 8 बाय 5 ह्या पद्धतीमध्ये ही बाग आहे. तर बाग ही अतिशय सुंदर आहे आणि ही दोन बहार मिळून, दोन बहार आपल्याला 100% हातात मिळून आता आपला एक क्रायटेरिया आहे की आपण एका छटण्यामध्ये दोन बहार अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. आपण फेब्रुवारीला छटणी केली तर दुसऱ्या फेब्रुवारीपर्यंत आपण सलग माल 2-3 टप्प्यामध्ये घेतो. तर पहिल्या टप्प्यातला 1 लाख फोमचा माल संपून आता दुसरा फोमिंगला सुद्धा माल आलेला आहे. आणि सर, तुम्हीच आता फळांची संख्या पाहिली, साधारणपणे आणखी झाडांना 100च्या आसपास फळं आहेत.
आहेत.
तर त्यातली आपण थिनिंग करून फक्त 70 ते 80च फळं ठेवणार आहोत. आणि याचंही आपल्याला 40 रुपयाप्रमाणे जरी पैसे मिळाले, हे आता 2 ते 2.5 लाख याच्यामध्ये आणखी फॉर्म लागणार आहेत. तर 2 लाख जरी फॉर्म लागले आणि 2 लाख फॉर्मचा सर्वसाधारणपणे 300 ते 400 ग्रॅम ॲव्हरेज, तर आणखी माल आपल्याला मिळणार आहे. आणि मालाचं आणखी डबल डबल लॉटरी असल्यासारखं हे आणखी एक वेळा पहिल्यासारखंच उत्पन्न आणखी मिळणार आहे. तर अशा पद्धतीचं आपण नियोजनबद्ध पेरूचं उत्पन्न आपल्या शेतकरी मित्रांना करून देत आहोत. सर, आम्ही दिलेली माहिती आणि दिवसभरात जे आपण प्लॉट बघितले त्याच्यावरून म्हणजे आपलं काय मत आहे?
माझं वैयक्तिक मत असं आहे की शेतकऱ्यांनी थोडे का होईना एकर 1.5 एकर ज्याच्या ज्या आवपतीनुसार फळबाग करणं गरजेची, काळाची गरजच आहे. कारण तरकारीत तर काय आता परवडत नाही बाकीच्या ह्याच्यात. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी पैसे देणार पीक म्हणलं तरी पेरूशिवाय पर्याय नाही शेतकऱ्यांसाठी. ही आम्ही डोक्यात घेऊन आम्ही तर स्वतः आता 2000 रुपये आज बुकिंग केलेले आहेत. 9 बाय 4 अंतराने आम्ही फळबाग लावणार आहे ही. तर पुढल्या वर्षी असाच आम्ही एक व्हिडिओ बनवू आमच्या स्वतःच्या शेतात. आज आम्ही स्वतः दिवसभर सरांसंग भरपूर बागा फिरलो, ह्यात आम्हाला आनंद आहे. आमचं बी येणारा दिवस असंच चांगलं येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद सर.
नमस्कार. नमस्कार.
नक्कीच आपण तुम्हाला सर्वतोपरी मदत करू आणि आपला पुढच्या वर्षी नवरात्रामध्ये माल आपण निश्चित स्वरूपाने मार्केटमध्ये आणू. धन्यवाद.
सर, बरेचसे शेतकरी म्हणतात की काळी मातीत येत नाही.
आता ही जे ह्या बागेचे मालक आहेत त्यांचं सुद्धा असं म्हणणं होतं की आमचं रान काळं आहे, मग कसं काय पेरू लावायचा, जर म्हणजे त्यांना पण वाटत होतं रिस्क वाटायची. त्यांना बिनधास्त म्हणलं करा लागवड, आपण 100% सक्सेस करू. आणि तसं बघायला गेलं तर म्हणजे पेरू काळ्याच मातीवर एकदम जबरदस्त येतो. आता इथं बघा तुम्ही, एका एका फांदीला 20-20 30-30 फळं येतं, असे नुसतं लगडून गेलंय मालाने.
शायनिंग बी एक नंबर आहे, काळोखी बागात.
काळ्या मातीमध्ये होतं काय, माल तर दगडासारखा निसतो, नुसता गोळा माल होतो एकदम मोठाच्या मोठा, साईजला प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही 70 काय 100 बी फॉर्म लावा, तुम्हाला 400ची सरासरी येणार ह्याच्यामध्ये. आणि बरीचशी माणसं मला फोन केला की म्हणतात काळ्या मातीत जमत नाही म्हणतात बरेच जण. बघा हे आता काळ्या मातीतच आपण म्हणजे सोनं पिकवलंय म्हणायला हरकत नाही.
एकच नंबर बाग आलेली.